चांदेवाडी माझं सासरगाव. माझं लग्न झालं आणि मी या गावी नांदायला आले. तेव्हापासून माझी या गावाशी ओळख झाली. याआधी फक्त गावाचं नाव ऐकून होते. नावावरून वाटते तशीच छोटीशी वाडी आहे ही. जवळपास सव्वाशे उमरा असलेलं हे माझं गाव. सातशेच्या आसपास लोकसंख्या. तीन ते चार गल्ल्या फिरल्या की गाव बघून होतं. आमच्या या गावाला निसर्ग देवतेने अगदी मुक्त हस्ताने साकारलं आहे. गर्द हिरव्या वनराईत लपलेलं हे गाव हायवेवरून पाहिले असता आत कुठं लपलं आहे याचा अंदाजही येत नाही. अगदी इकडे आत गाव आहे असा प्रश्न नवीन माणसाला पडला नाही तर नवलच. तसं पाहिलं तर हे गाव तालुक्याच्या गावापासून अगदी चार किलोमीटर अंतरावर. त्यामुळे शाळा, कॉलेज, सरकारी कार्यालय आणि दवाखाने या सगळ्या सोयी अगदी हाकेच्या अंतरावर. गावात शिरताना डाव्या हाताला राजाराम पॉईंट डोंगर व उजव्या हाताला गायरान यांच्यामधून नागमोडी वाटेने किर्र झाडीतून दीड किलोमीटर अंतर पार करावे लागते. तेव्हा शहरी गोंगाटापासून दूर असलेलं माझं गाव नजरेस पडतं. आत जाताना वाटेत दोन्ही बाजूने करवंदीच्या जाळ्या आहेत. उन्हाळ्यात तुम्ही जर गावी जात असाल तर जाळीतील करवंद शोधत शोधत आणि त्यांचा आंबट गोड स्वाद चाखत तुम्ही गावात कधी पोहोचला हे कळणार सुद्धा नाही. आणि पावसाळ्यात गेलात तर असं वाटतं गाव अगदी नव्या नवरीप्रमाणे हिरवा शालू पांघरून लाजून बसलं आहे. पाऊस आणि धुक्यातून हरवून जातं गाव. वर्षा पर्यटनासाठी दुसरीकडे कुठे जायची गरजच नाही. गावात शिरल्या शिरल्या तुमच्या स्वागताला हजर असतं ते नव्यानं बांधलेलं विठ्ठल रखुमाईचं मंदिर. इथे मंदिरातील हसत मुखाने उभा असलेला विठ्ठल आणि त्याची रखुमाई तुमची वाट बघत असतात. गावातील प्रत्येक मुंबईकर आणि पुणेकर गाव सोडून जाताना किंवा गावात येत असताना सर्वात आधी या विठ्ठलाला आणि रखुमाईला हात जोडतो. त्यांच्या दर्शनाने प्रवास करून थकलेल्या जीवाला उत्साह येतो, तर प्रवासास निघालेला जीव आपल्या घरातल्यांचा भार त्या विठ्ठलावर सोपवून निश्चिंत मनाने आपल्या नोकरीच्या गावी जातो.
या मंदिराजवळच एक उंच पाण्याची टाकी आहे. या टाकीतून सगळ्या गावची तहान भागते. बारमाही पाणी पुरवठा होतो. अगदी दिवसातून दोन वेळा पाणी पुरवले जाते. पाणी टंचाई अशी कधी जाणवलीच नाही. मंदिरापासून पुढे निघालं की गाव सुरू होतं. दोन्ही बाजूला कौलारू घरांची रांग सुरू होते. काही अंतरावरच ग्रामपंचायत आहे. ही गावाला सुखसोयी पुरवते आणि प्रसंगी गावावर अंकुशही ठेवते. या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये पण जाम चुरस असते. अगदी पुण्या मुंबईचे मतदार सुद्धा हौसेने मतदानासाठी येतात. पण ही चुरस मतदानापुरतीच बरं. तालुक्यातील पहिला आमदार हा आमच्या गावानेच दिला आहे. ग्रामपंचायतीजवळच गावातील जुनं जाणतं वडाचं झाड तुमची वाट पाहत असतं. हा वड म्हणजे गावच्या इतिहासाचा साक्षीदारच आहे. याच्या पाया पडल्याशिवाय पुढे जायचंच नाही, हा इथल्या लोकांचा अलिखित नियम. गावचा मुखिया म्हणून रुबाबात वड तिथे उभा आहे. वडाखालच्या महादेवाला पाया पडायला गेलं की बाजूलाच गावची प्राथमिक शाळा तुमच्या नजरेस पडते. गावातील कच्च्या बच्चांची अक्षर ओळख ही याच शाळेतून सुरू होते. गावात एक दोन छोटी दुकानं आहेत. छोटी असली तरी काड्यापेटीपासून पिठा मिठापर्यंत सगळं मिळतं इथे. गावच्या मधोमध चावडी आहे. चावडीवरच गावची मीटिंग होते. काही महत्त्वाच्या सूचना या इथूनच माईकवरून पुकारल्या जातात. इथल्या सावरीच्या झाडाजवळ गावचा शिमगा पारंपरिकरित्या साजरा केला जातो. त्यावेळचे दृश्य पाहण्यासारखे असते. पुरणपोळीच्या नैवेद्याच्या ताटाने परिसर अगदी भरून जातो. इथून सरळ खाली गेलं की ग्रामदेवता मरगुबाईचं मंदिर लागतं. हे मंदिर दगडी बांधकामातील आणि दुमजली आहे. गावात कुणाचं लग्न होऊ दे किंवा बारसं असू दे, आधी मरगुबाईचा आशीर्वाद घ्यायचा, मगच पुढचा काय तो कार्यक्रम.
गावातील सार्वजनिक हळदी कुंकू असो किंवा गौरी गणपतीचा कार्यक्रम असो, हा कार्यक्रम मरगुबाईच्या साक्षीनेच होतो. शिवाय झिम्मा फुगडीचा खेळ देखील याच अंगणात रंगतो. मंदिरात गावचा सार्वजनिक गणपती बसवला जातो. गणेशोत्सवाच्या वेळी होणारे कलागुण दर्शन कार्यक्रम, रांगोळी स्पर्धा, भजन, हरिनाम सप्ताह हे सगळं या मंदिराच्या आवारातच होतं. मंदिरापासून खाली नदी घाटाकडे जाणारी वाट आहे. या वाटेवर काजू, आंबा आणि फणसाची झाडे आहेत. सीझनमध्ये फणसाच्या झाडाला अगदी हाताने काढता येतील इतक्या खाली फणस लागतात आणि आंबा आणि काजूच्या झाडाचा तर विचारूच नका. नजर जाईल तिथे काजू आणि आंबा. नदीवर छोटासा घाट आहे. नदीने गावाला छानसा वळसा घातलेला आहे. त्यामुळे गावाच्या साठ टक्के सीमा या हिरण्यकेशीने वेढल्या आहेत. बारमाही पा-, पाणी असलेल्या या नदीमुळे गावची शेती नेहमी हिरवीगार राहते. ऊस, भात, नाचणी, भुईमुग, इतर भाजीपाला यांची पिके गावात घेतली जातात. गावच्या सगळ्या गणपती बाप्पांचे विसर्जन याच घाटावर गणेश कुंडी येथे होते. तेव्हा ओळीने बसलेल्या बाप्पाला बघताना भान हरपून जाते. गावी प्रामुख्याने शेती हाच प्रमुख व्यवसाय आहे. त्यासोबतच पोल्ट्री व्यवसाय, दुग्ध व्यवसाय, कुंभारकाम, सुतारकाम, वीटभट्टी हे सुद्धा चालते. वीटभट्टी ही या गावची ओळख आहे. तालुक्यातील गावांना बांधकामासाठी याच गावच्या विटा पुरवल्या जातात. वीटभट्टीमुळे गावातील युवकांबरोबरच आजूबाजूच्या गावच्या लोकांना सुद्धा रोजगार मिळाला. याबरोबरच काजू निर्मिती आणि काजू प्रक्रिया या नव्याने सुरू झालेल्या उद्योगांमुळे गावातील महिला वर्गाला रोजगार मिळाला. यामुळे गाव विकसनशील आणि समृद्ध बनले.
गावच्या पूर्वेस मरगुबाई मंदिरापासून खाली गेलं की राईचं बन लागतं. इथे भरपूर प्रकारची झाडे आहेत. कितीतरी जुनी आणि उंचच्या उंच, खूप मोठी, हाताच्या कवेत पुन्हा न मावणारी. इथे एक लक्ष्मी मातेचं छोटंसं पण सुबक असं मंदिर आहे. दर पाच वर्षांनी इथे यात्रा भरते. यात्रेला माहेरवाशिणींची गर्दी असते. तसेच चाळोबाची यात्रा, आळ्यातील यात्रा, चोपडाईची यात्रा या सुद्धा गावचे आकर्षण आहेत. गावात आता डांबरीकरण झाले आहे. रस्त्यावर सोलारचे लाईट आहेत. हळूहळू गावात आधुनिकीकरण होण्यास सुरुवात झाली आहे. अजून एक सांगण्यासारखं म्हणजे खूप कमी ठिकाणी आढळणारी गाव जेवणाची पद्धत माझ्या गावीही आहे. म्हणजे काय, तर गावात कुणाचं लग्न झालं असेल तर लग्न झालेल्या दिवशी संध्याकाळी त्या घराने सगळ्या गावाला जेवण द्यायचं. अगदी सगळ्या गावची चूल बंद. आणि गावातील प्रत्येक जण त्या लग्न घराच्या मदतीला असतो. पूर्ण गावभर जेवणाच्या पंक्ती उठतात. साक्षरतेच्या बाबतीतही गाव अग्रेसर आहे. पूर्वी रात्रशाळाही भरायच्या, त्यामुळे गावातील बऱ्याच महिला या सुशिक्षित आहेत. गावाला ग्राम स्वच्छता अभियान पुरस्कार तसेच यशवंत सरपंच पुरस्कार मिळाला आहे. चांदेवाडी गाव हे हागणदारी मुक्त आणि तंटामुक्त गाव देखील आहे. गावाला चांदेवाडी हे नाव का पडलं बरं? त्यालाही एक विशेष कारण आहे. गावात पूर्वी अभ्रक सापडत होतं, ज्याला लहान मुलं चकमक किंवा चांदी म्हणत, त्यावरून चांदेवाडी असं नाव पडलं. असं हे चित्रातल्यासारखं डोंगराच्या कुशीत आणि नदीच्या काठावर वसलेलं गुण्या गोविंदांना नांदणारं माझं गाव चांदेवाडी.
जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, तेव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना. धमन्यातल्या रुधिरासया खलभेदण्याची आस दे, सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्या.